तर नमस्कार मित्रांनो, मी समाधान. नका आर्यन काय दाखवायला तुम्हाला, कारण आम्ही दोन घेतली होती बघा पुस्तकं वाचायला रूमवर, कारण रूमवर मोबाईल बघून बघून लयच बोर झालं होतं. मग काय आज होता रविवार, मग आदित्य म्हणला चला जाऊ मला बाहेर कुठं तर फिरायला. मग काय हो का इथं आलो, मग आर्यन म्हणला इथं आपल्याजवळ शौर्यवाडा हॉटेल आहे, ती जाऊ म्हणलं जेवायला. मग काय त्यानं म्हणला आणि आम्ही आलो ना, असं कधी झालं नाही. मग आलो बघा इथं हॉटेलवर जेवायला. मग काय गेलो मधी हॉटेलमध्ये जाऊन बसलो. मग मला मागवा काय मागवायचा, मग काय त्यांनी मागवलं बघा मसाला पापड. मसाला पापड खायला चालू केलं. मग काय तेवढ्यात आलं जेवण, आणि ह्या दोघांनी जेवण पण चालू केलं. मला पण मसाला पापडच उरकत नव्हता. मग काय मी पण घेतलं जेवण करून, आणि मी घेतलं बघा आईस्क्रीम, आणि ह्या दोघांनी घेतली मिरिंडा. मग ह्या दोघांनी पेलं आणि मी खाल्लं बघा आईस्क्रीम. मग आईस्क्रीम ती खाऊन बाहेर येऊन बसलो होतो. मग काय बघा आदित्य बिल बघत बसला होता. म्हणलं बघू बिल किती झालंय. मग काय मी बघितलं, मी म्हणलं आयला जेवणापेक्षा तर आईस्क्रीमचंच बिल जास्त झालंय म्हणलं. पण जाऊ द्या म्हणलं, का असते त्याला, खाल्लंय आपल्यासाठीच आहे म्हणलं. आणि आलो बाहेर. मग काय आम्ही निघालो तो रूमकडं. तर कसं वाटलं मित्रांनो ब्लॉग कमेंट करा.